नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सध्या छोट्या पडद्यावरील मालिकांना प्रेक्षकांची विशेष पसंती मिळताना दिसत आहे. अशातच मिसेस मुख्यमंत्री या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री अमृता धोंगडे पुन्हा एकदा प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झाली आहे. तब्बल 3 वर्षाच्या ब्रेकनंतर अमृता धोंगडेचं पुन्हा एकदा मालिका विश्वात पुनरागमन होत आहे. अमृता आता नव्या भूमिकेत चाहत्यांच्या भेटीला येत आहे. दरम्यान अमृता धोंगडेची कलर्स मराठी वाहिनीवरील आई तुळजाभवानी मालिकेत एंट्री झाली आहे. या मालिकेत ती साकारत असलेल्या पात्राचं नाव कामिनी आहे. अमृता या मालिकेच्या निमित्ताने पहिल्यांदाच नकारात्मक भूमिका साकारणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यात आता या लाडक्या अभिनेत्रीला छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी प्रेक्षक देखील प्रचंड खुश आहे. तर मित्रांनो, तुम्ही मिसेस मुख्यमंत्री मालिकेतील अमृताला पुन्हा पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.